अनोख्या आंदोलनांनी लक्ष वेधून घेणारे प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी कालपासून मोझरी येथे अन्नत्याग आंदोलनास सुरुवात केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या समाधी स्थळावर बसून त्यांनी शेतकरी व दिव्यांग बांधवांच्या 17 मागण्यांसाठी हे आंदोलन सुरू केले. महाराष्ट्राला आंदोलनांची परंपरा काही नवी नाहीये. याआधी शेतीच्या प्रश्नांवर शरद जोशी यांपासून महाराष्ट्राने देशभर व्यापलेले आंदोलन केले आहे, त्याचं नेतृत्व देखील केलंय. मात्र बच्चू कडू यांचं हे आंदोलन महाराष्ट्र ज्या पिकांच्या उत्पादनात अग्रेसर आहे त्यावर लक्ष वेधून घेणार आहे. त्यामुळे याची दखल घेणं हे क्रमप्राप्त ठरतं. आजच आंदोलनस्थळी शेतकरी नेते राकेश टिकेत यांनी भेट दिली. आज आंदोलनाचा दुसरा दिवस असून बच्चू कडू त्यांच्या अन्नत्याग आंदोलनावर त्यांच्या मागण्या मान्य होईपर्यंत ठाम आहेत. मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर अंत्ययात्रा निघेल असा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. त्यांनी केलेल्या मागण्या मान्य झाल्यास शेतकऱ्याला खरंच अच्छे दिन येऊ शकतात अशी परिस्थिती आहे असं म्हणलं जातं. तर काय आहेत या मागण्या हेच आपण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अन्नत्याग आंदोलनातील प्रमुख आणि महत्त्वाची मागणी म्हणजे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व पिकांना हमीभावावर 20% अनुदान. ही 20% अनुदानाची मागणी शेतकऱ्याला फायदा मिळवून देणारी आहे. यासोबतच एक मागणी म्हणजे दूध दराच्या बाबतीत असलेली गाईच्या दुधाला प्रति लिटर 50 रुपये तर म्हशीच्या दुधाला प्रति लिटर 60 रुपये दर मिळावा अशी मागणी केली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी शेतीला पूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसाय मोठ्या प्रमाणात करतात. दुधाच्या दराशी संबंधित असलेली ही मागणी मान्य झाल्यास दूध व्यवसायास देखील गती प्राप्त होऊ शकते. दूध भेसळ रोखण्यासाठीही ठोस उपाययोजना करण्यात यावी अशी ही या आंदोलनातली एक मागणी आहे. फक्त दुधाच्याच बाबतीत नाही तर ऊस आणि कांद्याच्या दरासंबंधी देखील प्रहाराने मागणी केली आहे. ऊस पट्ट्यातील कष्टकरी शेतकऱ्याला रास्त भाव मिळण्यासाठी 2025-26 या आर्थिक वर्षासाठी प्रति टन 4300 एवढा भाव द्यावा ही मागणी केली आहे. या मागणीसोबतच 15 दिवसांच्या आत कारखान्यांनी पैसे दिले नाहीत तर व्याजासह पैसे वसूल करण्याचा अधिकार स्थानिक यंत्रणांना द्यावा अशी ही मागणी आहे. या मागणीने सरकार दरबारी तारंबळ उडालीच असेल, परंतु साखर सम्राटांना देखील धडकी भरली असेल. यासोबतच महाराष्ट्रातील आणखीन एक प्रमुख पीक म्हणजे कांदा. राज्यात कांदा उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात असून कांद्याच्या दरातील कमालीची चढ उतार यामुळे गेली काही वर्ष शेतकरी त्रस्त आहे. त्यातच हवामान बदलामुळे अस्मानी तर सरकारी निर्यात धोरणामुळे सुलतानी संकटात कांदा उत्पादक आहे. अशा परिस्थितीत बच्चू कडू यांनी कांद्याच्या दरासंबंधी अन्नत्याग आंदोलनात एक प्रभावी मागणी केल्याचं दिसते. कांद्याचे दर स्थिर राहावे त्यासाठी 40 रुपये बाजारभाव होईपर्यंत निर्यात बंदीचा निर्णय करू नये अशी मागणी आहे. ही मागणी मान्य झाल्यास शेतकऱ्यांना कांद्याने रडवले ही बातमी यापुढे दिसणार नाही. केवळ शेतकऱ्यांपुरत्या मागण्या न करता दुर्लक्षित राहिलेला शेतमजूर मुख्य प्रवाहात यावा यासाठी शेतमजुराचा अपघाती मृत्यू झाल्यास अर्थसहाय्य देण्यात यावे व शेतमजुरांकरता स्वतंत्र मंडळ स्थापन करावे अशी एक मागणी आहे. शेतकरी, शेतमजूर या संबंधीच्या मागण्या सोडून रासायनिक खतांसोबतच सेंद्रिय खतांना देखील अनुदान द्यावे ही मागणी देखील करण्यात आली आहे.
शाश्वत शेतीचा पुरस्कार महत्त्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था करताना दिसून येत आहेत. सेंद्रिय खतांना अनुदान दिल्यास रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी होऊन विषमुक्त शेतीसाठी पाऊल उचलले जाईल. शेतकरी बांधव अधिक प्रमाणात सेंद्रिय शेतीकडे वळतील. या व्यतिरिक्त मेंढपाळ व मच्छीमार यांच्यासाठी स्वतंत्र धोरण तयार करावं. मनरेगामधील मजुरी 500 रुपये करण्यात यावी. दिव्यांग बांधवांना व विधवांना 6000 रुपये महिना मानधन सुरू करावं. युवकांच्या हाताला काम द्यावं, अन्यथा रास्त दाम तरी द्यावा. या मागण्या केल्या आहेत. या मागण्यांचा विचार करता राज्यव्यापी म्हणता येईल अशा ह्या मागण्या आहेत. दूध, कांदा, ऊस यासोबतच शेतमजुरांच्या वेतनाचा विचार यामध्ये केलाय. सध्या राज्यातील परिस्थिती पाहता खरीपाची लगबग सुरू आहे. पिकात धुडगूस घालण्यासाठी पाऊस देखील सज्ज आहे. राबणं हे काय जगाच्या पोशिंद्यासाठी नवीन नाहीये. फक्त गरज आहे या राबणाऱ्या पोशिंद्याला समाधानाने जगता येईल असा रास्त भाव पिकांना देण्याची. सरकार या मागण्यांचा नक्कीच विचार करेल अशी अपेक्षा बाळगू. धन्यवाद.